नमस्कार, मी दीपाली. Maharashtra express न्यूजमध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही महत्त्वाच्या ठळक घडामोडी. तर प्रथम पाहूया काही ठळक घडामोडी. डॉक्टरांच्या सर्व संस्था झाल्या सहभागी. देशव्यापी बंदला कल्याणात 100% प्रतिसाद. सरकारने अधिक कठोर कायदा करण्याची गरज व्यक्त. कोलकाता येथे महिला डॉक्टरवर झालेल्या अत्याचाराविरोधात आयएमए ने पुकारलेल्या देशव्यापी बंदला कल्याणातही उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाल्याचे दिसून आले. या आंदोलनात कल्याणातील डॉक्टरांचे IMS, IDA, Nima Ayurveda व्यासपीठ, कल्याण होमिओपॅथी संघटना, कल्याण केमिस्ट संघटना, फिजिओथेरपी संघटना अशा सर्व पॅथी संघटनेचे डॉक्टर मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. कल्याण पश्चिमेतील मुरबाड रोड येथील इंडियन मेडिकल असोसिएशन कार्यालय परिसरात या सर्व डॉक्टरांनी एकत्रित येत कोलकाता येथील घटनेचा तीव्र निषेध नोंदवण्यात आला. तत्पूर्वी आयएमए सभागृहात झालेल्या बैठकीत डॉक्टरांना सतत होणाऱ्या हल्ल्यांच्या घटनांवर मोठ्या प्रमाणात चिंता व्यक्त करण्यात आली. तसेच केंद्र सरकारने डॉक्टर आणि वैद्यकीय सेवेसाठी कोविड काळाप्रमाणे अत्यंत कठोर कायदे करण्याची आग्रही भूमिका यावेळी सर्व डॉक्टरांनी मांडली. जर जेव्हाही अशा घटना घडतात तेव्हा नेहमी डॉक्टरांनाच का टार्गेट केले जाते? आपण स्वतःच्या अधिकारासाठी उभे राहिले पाहिजे. लोकांबरोबर उभे राहणेही गरजेचे आहे. आपल्याला हवाय तो बदल घडवण्यासाठी राजकीय पुढाऱ्यांसोबत पाठपुरावा करणे आवश्यक आहे. अशा प्रकारची मते यावेळी उपस्थित डॉक्टरांच्या माध्यमातून व्यक्त करण्यात आली. तर आपल्या मागण्यांचे एक निवेदन डॉक्टर संघटनाकडून कल्याणचे एसीपी कल्याणजी घेटे यांना देण्यात आले. यावेळी आयएमए कल्याणचे अध्यक्ष डॉक्टर सुरेखा इटकर, निमा अध्यक्ष डॉक्टर श्याम पोटदुखे, Maharashtra रेडिओलॉजिस्ट असोसिएशन अध्यक्ष डॉक्टर प्रशांत पाटील, आयुर्वेद व्यासपीठ कल्याणचे अध्यक्ष डॉक्टर विपुल कक्कड, आयडीएन पवन यालगी, कॅम्पचे डॉक्टर नीरज पाल, आयएसए चे डॉक्टर प्रकाश देशमुख, कल्याण फार्मसिटीचे गणेश शेलके, केएचडीएफ चे डॉक्टर राहुल काले यांच्यासह अनेक मान्यवर डॉक्टर मंडळी उपस्थित होती, ज्यामध्ये महिला डॉक्टरांची संख्या लक्षणीय होती. आयएमएच्या या आहेत प्रमुख मागण्या. डॉक्टर आणि रुग्णालयांसाठी कोविड काळात लागू असलेल्या आदेशच कायम करावे. डॉक्टर आणि रुग्णालयांसाठी कोविड काळात लागू असलेल्या आदेशच कायम करावे. सर्व रुग्णालयांचे विमानपातळ्यांच्या धर्तीवर सुरक्षा प्रोटोकॉल असावा. 36 तासांच्या ड्युटी शिफ्टचे आणि विश्रांती घेण्यासाठी अपुऱ्या सुरक्षित जागा अशा पुरेशा विश्रांती कक्षांचे पुनरावलोकन करणे. गुन्ह्यांची काळजीपूर्वक आणि व्यावसायिक तपासणी करून न्याय प्रदान करणे. विध्वंसक उलटबाजांना ओळखून त्यांना कडक शिक्षा देणे. पीडित कुटुंबाला अत्याचाराच्या क्रूरतेशी सुसंगत योग्य आणि सन्माननीय नुकसान भरपाई देणे.
कलकत्त्यातील आरजीकर हॉस्पिटलमध्ये ज्या डॉक्टरवर झालेला अत्याचार आणि तिची हत्या यासाठी आम्ही सर्वांनी इंडियन मेडिकल असोसिएशन आणि इतर सर्व पण असोसिएशन कल्याणमधील सर्वांनी OPD 24 तासासाठी बंद ठेवलेली आहे. कुठल्याही प्रकारची पॅथीचा कोणताही डॉक्टर आज कल्याणमध्ये अवेलेबल नाही आहे, फक्त इमर्जन्सी सर्व्हिसेस चालू आहे. आणि आमची मागणी आहे की या आरोपींना फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये शिक्षा झाली पाहिजे आणि यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे. जेवढी कडक शिक्षा होईल तेवढा आरोपी पुढच्या वेळेला घाबरेल की आपल्याला शिक्षा होते असं करायचं नाही.
डॉक्टरांच्या सुरक्षेसाठी सरकारकडे काय मागणी आहे?
डॉक्टरांच्या सुरक्षेसाठी सरकारकडे अशी मागणी आहे की सगळे हॉस्पिटल्स हे सेफ झोन म्हणून डिक्लेअर केले पाहिजेत, सगळीकडे CCTV cameras पाहिजेत, सगळीकडे सिक्युरिटी गार्ड्स पाहिजेत आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सिक्युरिटीची अत्यंत कडक व्यवस्था तिथे पाहिजे, जशी एअरपोर्टवर असते.
So as a female doctor आमची सुरक्षा असणं ते पण आमच्या कामाच्या जागी वर्क प्लेसवर खूप गरजेची आहे. तर जर आम्ही हॉस्पिटलमध्येच जर सुरक्षित नाही आहे तर बाकी ठिकाणी तर म्हणजे कायच असणार. सो आम्हाला एकदम सेफ एन्व्हायरमेंट पाहिजे ॲटलिस्ट आमच्या वर्क प्लेसवर.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या घडामोडी. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्यासोबत. तर पुन्हा भेटू याच ठिकाणी याच वेळी, तोपर्यंत धन्यवाद.